असा कोथिंबीरीचा पराठा एकदा नक्की ट्राय करून बघा. हा कोथिंबीरीचा पराठा जर ट्राय करायचा असेल तर हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नमस्कार मंडळी, मी अश्विनी, अश्विनी रेसिपी ब्लॉग या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मी आज बनवणार आहे कोथिंबीरीचे तिखट भाकरी किंवा याला तुम्ही पराठेही म्हणू शकता. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करू. तर तिखट भाकरी बनवण्यासाठी मी इथे घेतलेले आहे कोथिंबीर बारीक चिरून स्वच्छ धुवून घेतलेले आहे आणि चांगली निथळून घेतले. बारीक चिरलेला कांदा, गव्हाचे पीठ एक वाटी, बाजरीचे पीठ अर्धी वाटीला थोडे वरती घेतलेले आहे, अर्धी वाटी बेसन पीठ, दोन चमचे जिरे, लसूण पाकळ्या, हिरवी मिरची आणि चवीप्रमाणे मीठ. तर आता आपण हे सर्व काही एकत्र मिक्स करून मळून घेऊ. आता मी पहिल्यांदा हिरवी मिरची, लसूण आणि जिरे यांचं वाटण करून घेते. आता मिक्स करण्यासाठी मी हे भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये मी चिरून आणि निथळून घेतले घेतलेली कोथिंबीर टाकते. त्यानंतर त्यामध्ये मी हा चिरलेला कांदा टाकते. नंतर हिरवी मिरची, लसूण आणि जिरे यांचं केलेली पेस्ट टाकते. नंतर मी एक वाटी गव्हाचे पीठ, अर्धी वाटी बाजरीचे पीठ आणि अर्धी वाटी बेसन पीठ, चवीप्रमाणे मीठ. आता हे सर्व आपण चांगलं मिक्स करून घेऊ. अशा प्रकारे आता आपली सर्व कणिक ही मळून झालेली आहे. आता आपण याची भाकरी करायला घेऊ. भाकरी करण्यासाठी आता मी इथे एक रुमाल घेतलेला आहे. रुमाल धुण्यासाठी पाणी आणि आता आपण एक कणकेचा गोळा घेऊ. असा हा गोळा घेतलेला आहे. आता त्या रुमालावरती आपण भाकरी थापू. असा गोल गोल करून भाकरी थापायची आहे. भाकरी थापताना पाण्याचा हात घेतला तरी चालेल. अशी भाकरी थापून थापून पातळ करायची आहे.
अशी पातळ भाकरी आता आपली थापून झालेली आहे. आता मी ही तव्यावरती टाकते. आता मी पहिल्यांदा तवा गरम करून घेतलेला आहे, त्यावरती तेल पसरून घेतलं. तवा चांगला गरम झालेला आहे. आता त्यावरती मी ही भाकर टाकते. आता ही भाकर आपण खालच्या साईडने चांगली भाजून घेऊ. भाकरी एका बाजूने शेकलेली आहे. आता आपण ती पलटी करून घेऊ. गॅस मंद आचेवरती करून ही भाकरी चांगली भाजून घेऊ. आपली ही भाकरी आता मंद आचेवरती चांगली भाजलेली आहे. आता आपण ही काढून घेऊ.